नवापूर शहरातील इंदिरानगर परिसरात लीलाबाई अशोक राठोड यांच्या घराला आग लागल्याने लाखो रुपयाचं संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. एकोणीसशे नव्वद सालापासून वास्तव्यास असलेल्या लीलाबाई अशोक राठोड यांनी कष्टाने उभी केलेली वास्तू जळून खाक झाल्याने त्यांचा आक्रोश दिसून आला. रात्री आग लागली तेव्हा वेळेवर अग्निशमन बंब आला असता तर लवकर आगीवर नियंत्रण मिळू शकले असते. अग्निशमन बंब नगर परिषदेच्या वाहनतळ असलेले स्थळ शहरापासून दहा ते पंधरा मिनिटाचा वेळ लागेल अशा अंतरावर असल्याने साहजिकच वाहन येण्यास उशीर होतोच आणि त्यामुळेच शहरात अनेक ठिकाणी लागलेल्या आगीवर वेळेत नियंत्रण मिळवता आलेले नाही. त्याचीच पुनरावृत्ती झाल्याने आज मोठे नुकसान झाल्याचे बोलले जात आहे. रात्री नऊ ते दहा दरम्यान शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असल्याचा अंदाज असून पस्तीस ते चाळीस वर्षे जुने लाकडी घर असल्याने घर आणि घरातील सर्वच संसार उपयोगी साहित्य जळून खाक झालंय. लीलाबाई राठोड यांचा मुलगा मुकेश राठोड यांच्या सांगण्यावरून लाखो रुपयाचं नुकसान झाले असून प्रशासनाकडून मदतीची अपेक्षा बोलून दाखवली. लीलाबाई अशोक राठोड या माजी नगरसेविका मिनलताई अमृत लोहार यांच्या ननंद तर राष्ट्रवादीचे अमृत लोहार यांच्या ज्येष्ठ भगिनी होत. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शहरातील स्थानिक नागरिक सर्पमित्र ललित वाघ, संतोष वाघ, चालक राजेश गावित, सलीम पटाल, कैलास गावित, अल्पेश गावित, भास्कर भालेराव आदींनी परिश्रम घेतले तर नवीनच आलेले पाणीपुरवठा अभियंता घटनास्थळी तळ ठोकून होते.
बोर्ड एकदम असं बोर्डमध्ये एकदम चिनग्या उडल्यात, त्याच्यामुळे ती आग लागली. तर मी मी बंद करायला जात होती, तर मला असं वाटलं मी चिटकून जाईल म्हणून मग मी बाहेर निघाली आणि पाहिलं तर असं आग सारखं मला वाटलं. आणि माझ्या घरामध्ये सगळं माझं सोनं होतं, माझे दीड दोन लाख रुपये रोख होते, माझे वीस तोळ्या सोनं होतं.
તે બધું યાદે થઈ જશે, તે બધું મળી જશે તે કે જાય.